श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 10 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत हाच माझा परमार्थ.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत हाच माझा परमार्थ. ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात. जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत. मला रामभक्ताविण काही सत्य सत्य जगी कोणी नाही. जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख. तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही. पण एक सांगावे वाटते चित्ती, रघुपती विण शोभा नाही जगती. मुलगी सासरी गेली, तिची काळजी सासरच्याला लागली. तैसे तुम्ही माझे झाला, आता काळजी सोपवावी मला. सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण. मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास. आनंदाने राहावे जगात, अंतःकाळची काळजी तुम्ही कशाला करावी. व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला. राम सखा झाला नामी धन्य मला केला. मी तुम्हास म्हटले आपले, याचे सार्थक करून घेणे आहे भले. नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद. माना माझे बोल सत्य, कृपा करील खास भगवंत. मी असो कोठेतरी मी तुम्हापासून नाही दूर, याला साक्ष रघुवीर. तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाणे. दुःखी होऊन न करावे अप्रमाण. तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता? उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू यावे द्यावे मला. माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे.
दृश्य वस्तूचा होतो नाश, याला मीही अपवाद नाही खास. शेवटी मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत, नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर. मी सांगितल्याप्रमाणे वागावे, राम कृपा करील हे निश्चित समजावे. आता आनंदाने द्यावा निरोप, हेच तुम्हा सर्वास माझे सांगणे देख. सदा राहावे समाधानी, नको सुखदुःख काळजीचा लेश. माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर. राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर, सर्वांचे करावे समाधान. जे माझे प्राणाहून प्राण जाण, सर्वांनी व्हावे रामाचे, हाच माझा आशीर्वाद घेई साचे. जगाचे ओळखावे अंतःकरण, तैसे आपण वागावे जाण. नामापरते दुजे न मानावे, एका प्रभूच शरण जावे. हा करावा उपाय, तोच समाधानाला नेईल खास. विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतःकरण, अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतीती. ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर जडो वृत्ती. मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार, न सोडावा आता धीर. सुखाने करा नामस्मरण, कृपा करील रघुनंदन. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला पुन्हा पुन्हा नामाचा महिमा सांगतायत. महाराज म्हणतात की ज्याला आयुष्यात आपलं हित साधून घ्यायचं असेल त्यांनी खरंच माझं ऐकावं. त्यांनी अत्यंत कळकळीने तळमळीने भगवंताचं नाम घ्यावं. तुम्ही जेव्हा म्हणता की तुम्ही माझे झालात, त्यावेळी तुम्ही माझं ऐकणं जरूर आहे. कारण जसं मी माझं सर्वस्व रामाला अर्पण केलं आणि त्यांनी मला नामच दिलं, तसं मीही तुम्हाला नामच देतो आणि तुम्हाला हा विश्वास देतो की तुम्ही संपूर्ण तळमळीने आणि प्रेमाने निष्ठेने फक्त हे नाम घ्या आणि आयुष्यात समाधानाला प्राप्त करा. कारण या नामातच आपलं सार सार दडलेलं आहे. आपण ज्यावेळी आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराला भगवंताला अर्पण करतो त्यावेळी तोच आपल्या प्रपंचाची आणि अर्थातच परमार्थाची जबाबदारी घेतो आणि मग आपल्याला खरं तर काळजीचं काहीच कारण उरत नाही. म्हणून महाराज वारंवार नामाचा महिमा आपल्याला सांगतात. ते म्हणतात की जेव्हा तुम्ही मला तुमचं म्हणवता त्यावेळी तुम्ही हा विश्वास बाळगा की मी तुमची संपूर्ण जबाबदारी घेतले आणि म्हणूनच तुम्ही कशाचीही काळजी करू नका. अगदी अंतकाळात काय होईल याचाही विचार करू नका, कारण जेव्हा तुम्ही नाम घेता त्यावेळी तुम्ही भगवंताशी जोडले जाता आणि मग तोच तुमची सर्वस्वी जबाबदारी घेत असतो. आणि मग तिथे दुसऱ्या कुठल्याही विषय वासना, कुठल्याही काळज्या, चिंता आणि इच्छाही उरत नाहीत. फक्त भगवंत हाच आपलं सर्वस्व बनून जातो आणि आयुष्यात यानेच आपल्याला समाधानाची प्राप्ती होते. हाच सर्वात मोठा आनंद आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची प्रार्थना आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही नाम घ्याल तिथे तिथे मी आहेच आहे. मी तुमच्यापासून शरीराने, देहाने कितीही दूर गेलो तरीही जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा मी तुमच्यापाशी सदैव आहेच असं नक्की समजा. आणि म्हणूनच आपण साऱ्यांनीच हा खरं तर निश्चय करायला हवं की आपल्या गुरुनी एवढ्या तळमळीने आणि प्रेमाने आपल्याला जे हे सर्वश्रेष्ठ नाम देऊ केलंय, आपण त्याचं नामस्मरण सातत्याने करणं आणि त्या भगवंताची आणि समाधानाची, आनंदाची प्राप्ती करणं हेच आपल्या आयुष्याचं सार्थक आहे, नाही का? असं हे नाम घेणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच अगदी छानपणे जमो आणि आपल्या भगवंताची आणि समाधानाची प्राप्ती आपल्या आयुष्यात आपल्याला लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.